महाराष्ट्राच्या आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपूरमध्ये श्री विष्णुपदाचं एक वेगळं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणाला पंढरपूर आणि पंढरपुरात येणारे सर्व भाविक भक्त यांची गर्दी लोटलेली असते. 728 वर्षांपूर्वी कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी आळंदीमध्ये संजीवन समाधी घेतली आणि प्रत्यक्ष संत श्री नामदेवराय आणि पंढरपूरचा परमात्मा श्री विठ्ठल या दोघांनी माऊलींना समाधीस्थळी आत नेऊन बसवलं. पण आता आपला सर्वश्रेष्ठ भक्त ज्ञानराज इथून पुढे आपल्याला देहरूपाने दिसणार नाही या भावनेने परमात्मा श्री पंढरीचं मन द्रवित झालं आणि त्यांनी संपूर्ण एक महिना या विष्णुपदावर यायचं ठरवलं. तेव्हापासूनच संपूर्ण मार्गशीर्ष महिना श्री विठ्ठलाचे सर्व नित्योपचार या विष्णुपदावर केले जातात. म्हणजेच परमात्मा श्री पंढरीनाथ हे संपूर्ण महिनाभर या ठिकाणी विराजमान असतात, अशी इथली आख्यायिका आहे. हे विष्णुपदाचं मंदिर येथे भगवान श्री कृष्णाची म्हणजेच श्री विष्णूंची दोन पावलं उमटलेली आहेत आणि गायींची पावलंही आहेत. गया या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गायीचं एक पाऊल उमटलेलं आहे, तर इथे दोन पावलं आहेत. म्हणजेच हे ठिकाण गयेच्या तुलनेने दुपटीने महत्वाचं आहे, याचे महात्म्य दुप्पट आहे. प्रतिवर्षी पंढरपूरचे सर्व नागरिक आणि पंढरपूरला भेट देणारे सर्व भाविक या ठिकाणी संपूर्ण महिनाभरात दर्शनाला येतात आणि सर्व भोजन सामुग्री वगैरे घेऊन इथे काही काळ आश्रय घेतात. या काळात सर्वत्र उत्साह असतो, मौज असते. प्रत्यक्ष परमात्मा श्री पंढरीनाथाचा निवास येथे एक मास पूर्ण असल्याने या तीर्थक्षेत्राचे महत्त्व विलक्षण आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये प्रत्यक्ष योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे असं म्हणून हे महत्त्व अधोरेखित केलंय.
आणि भगवद्गीतेमध्ये मासानाम मार्गशीर्षोहम, मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्ण भक्तीसाठी पर्वकाळ समजला जातो. त्यामुळं या ठिकाणी महिनाभर भगवंताची जी दोन पावलं उमटलेली आहेत या विष्णुपदावरती एक महिन्याचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो.
या विष्णुपदाचा पौराणिक ऐतिहासिक संदर्भ दिला जातो, कोणता आहे ते काय सांगा?
विष्णुपदाचं अतिशय मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेच्या शोधामध्ये ज्यावेळेला पंढरीला या ठिकाणी आले त्यावेळेला ते सर्वप्रथम या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी येऊन रुक्मिणी मातेच्या विरहामुळं व्याकुळ झालेले भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी वेणुवादन केलेलं आहे आणि ते वेणुवादन ऐकून त्या ठिकाणी गाई गोपाळ सर्वजण या ठिकाणी जमा झाले. धन्य वेणुनाद अनुक्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, किंवा संत नामदेव महाराज असं सांगतात की गोकुळीहुनी देव पंढरपुरा पातला, त्वरित पावला वेणुनादे या ठिकाणी येऊन भगवंतांनी आपल्या सवंगड्यासह वनभोजन केलेलं आहे. गोपाळपूरच्या त्या ठिकाणी गोपाळकाला केलेला आहे. असं या तीर्थक्षेत्राचं महात्म्य असल्यामुळं आणि भगवंताची दोन पावलं वेणू या ठिकाणी उमटलेलं आहे, म्हणून अतिशय मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक महत्त्व या ठिकाणी आहे. आणि मग या ठिकाणाहून पुन्हा पुंडलिकाला भेटण्याकरता भगवान पंढरीनाथ पंढरपुरामध्ये गेलेले आहे.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणी वनभोजन केले जाते, काय आख्यायिका आहे?
भगवंतांनी या ठिकाणी वनभोजन केलं म्हणून आपण या ठिकाणी वनभोजन करावं अशा पद्धतीचंही महात्म्य आहे. नामदेव महाराजांनी याचा संदर्भ फार गोड सांगितलेला आहे. नामदेव महाराज असं म्हणतात की पूर्वज उद्धरावया चाडू तरी वेणुनादे जेवण करा गोडू, कोटी कोळे उद्धरती तुमचा सुरवाडू रे पावाल कैवल्य. तुमच्या पूर्वजांचा उद्धार करायचा असेल, भगवान श्रीकृष्णाच्या सोबत आपण वनभोजनाचा आनंद घेतला अशी तुमची मनोभूमिका व्हायची असेल तर या ठिकाणी वनभोजन करा. त्यामुळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये पंढरपुरातील अनेक भाविक या ठिकाणी डबे घेऊन येतात, वारकरी येतात. उद्याची द्वादशीची पंगत या ठिकाणी साजरी केली जाते. त्यामुळं फक्त दर्शन नव्हे तर भोजन करण्याचाही आनंद या ठिकाणी घेण्याची परंपरा आहे.